तर गाईज, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही नाईटला आलोय चिंबोऱ्या पकडायला. पप्पा आणि मी आलोय आणि तिकडं बघू शकता बाबू नाना पण आलाय चिंबोऱ्या पकडायला आणि तिकडे करम भाऊ आलाय चिंबोऱ्या पकडायला. बघू शकता तुम्ही बाबू नाना. आणि आम्ही आता फगबीग टाकून घेतो, त्यानंतर तुम्हाला दाखवतो. बघूयाच किती चिंबोऱ्या भेटतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओची मजा घेत राहा. टाकून घेतले, आता फगुटवाला करतो सुरुवात. पाहिलंच बघा येईल याला. आली बघा, नाही आली ती बघा, छोटी आली, सोडून देतो ती. दोन टाकू आतमध्ये आहेत ते, त्यानंतर ते उठवायला जाऊ. बघू शकता काही संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि तो एक भाऊ तिकडे आहे आणि नाना हे झिरम घुसलं, तुम्हाला दाखवतो बघ. बघू आज किती चिंबोऱ्या भेटतील. चिंबोरी मोठी भेटायची नाही आज, भेटल ती घ्यायची. याला येईल बघा 100%. आली बोलू ना, बघू शकता मीडियम साईजची आली. मला माहिती आहे ना आपली मेन जागा ही डागराची फटीन होती चिंबोरी, ती आली. आता आणखी बघूया याला काय येते का. तसं आता रात्र होईल तशी चिंबोरी चालेल आपल्याला, म्हणजे जी मोठी येईल का छोटी येईल त्या माहित नाही, येईल ते आपले. या बघू शकता आलेले. घे आता काय मित्रांनो, आता एवढी काय मोठी येऊ शकत नाही चिंबोरी, कारण आजची दसमी आहे ना, त्याच्यामुळे येतील ते घेऊ आपण. जर एकदम आपल्याला वाटली छोटे आहे तर सोडून दे. बघू आता काय येते याला. मोठी यावाची कमी चान्स आहे, आता छोट्या येतील, येतील ते येतील, काहीच नाही. याला यायला पाहिजे बाप्पा, मध्यमची तरी यायला पाहिजे.
आली.
आली आली, बघू एकदा मध्यमची झाली, मध्यमची बोललो तर मध्यमची झाली. आली घे. आता तिकडं आहे ते उठवायला जाऊ चला आपण. आज येतील त्या येतील चिंबोऱ्या, येतील ते आपल्या, नाही येतील त्या समुद्राच्या. आज थोड्या फार भेटायच्या चान्सेस आहेत आपल्याला. आली बारीक आली, बघूया याला काय येते का. येईल मोठी आली. आई शब्द नाना येतान का, येतान का चिंबोऱ्या?
पाणी कुठं आलं?
काहीच पाणी नाही झालं त्याच्यामुळे चिंबोर नाही. रात्र तर झाली आता, 2 मिनिटांक आलं होईल. आली नाना, काहीच नाही आली, बारीक आली ती. टाकला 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 टाकला. आ, आ. आई शपथ गाईज, एवढा मच्छर आहे ना, बोलण्यास फायदा नाही. याला येईल बघा आता.
काहीच नाही आली. चल बाबा जाऊ. काहीच नानाला चार पाच चिंबर आल्या. आता आपण आपल्याला बघूया किती येतात. नाना समोरच आपले. याला येईल का आपा? बघू, रात्र तर झाली बहुतेक. काही आता मला फक पालवा लागतील, कारण बघू शकता भरपूर कालोख झालाय. त्यामुळे आता मला पालवा लागतील. ही गरवानी बघा, येतीन तर येतीन. पप्पा माझी व्हिडिओ काढल किंवा नाही काढल का माहित नाही. आली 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 आली. खाली खाली लागल, लागला. बघू दे बघ. तर काही बघू शकता कालोख तर झालाय. आता फ्लॅश मारलाय आपला. बघूया आता याला काय येते का. याला पाहिजे. एक तर आली आपली. आली नाही आली, टाकीतच पुट्टा घेत नाही इकडं, पुट्टा घेस. याला याला पाहिजे कुर्ली डांग्या काहीतरी याला पाहिजे. काहीच काहीच कुर्ली डांग्या काहीतरी आला आला आला. मीडियम साईजचा आला. काय आलंय? मीडियम साईजची चिंबोरी आले. तर बघू शकता तुम्ही कालोख झालेला आहे. बघा आता चिंबोरी आला पाहिजे. पाणी पण थोडाफार झालाय, म्हणजे 70% पाणी झालं 100% आली आली. मित्रांनो मोठी जास्त येणार नाही, कारण आजची दसमी उद्या एकादशी आहे. जसं म्हणजे मोठा उधाण चालू होईल ना तसं कसं पाणी होईल ना तसं चिंबोरी म्हणजे मोठी चालेल. वानाची म्हणजे चिंबोरी भेटतो मोठी. असं बघू शकता तुम्ही. येईल पण नाही पाण्याला असं वाटतंय. पाणी सुकतंय भरतंय काही माहित नाही. याला याला पाहिजे. आली बघू शकता आली. छोटीच येते चिंबोरी. नाईटला मी पण फर्स्ट टाइम व्हिडिओ काढतोय घडीतून. मच्छर पण एवढा आहे ना, मला दिसत असेल मित्रांनो. मच्छर आहे का काय? डेंजरस मच्छर आहे, बेकारच चावतंय. बारीक आली, बारीक बी भरपूर झालाय. थंडीच्या आता मित्रांनो नाईटला चिंबोरी येतात. म्हणजे कसं आहे, दिशा पाणी कमी होईल ना पा. आता याला काय येते का बघूया. मोठी येईल का नाही सांगता पण येत नाही आज. मीडियम साईजची येईल चिंबोरी. तर आता बघूया याला काय येते का. पाणी पण बहुतेक झालंय. आली आली, बघू शकता. मीडियम साईज आली.
पुरा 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 आहे बघ हा. उठव उठव, खाली बघ. आली आली, बघू शकता मोठी आली थोडी. आली आली, बघू शकता कुर्ली आली. तर मित्रांनो, आता उचलायला करतो सुरुवात. जास्त काही व्हिडिओ करायला भेटले नाही, अर्ध भाग उचलला, अर्ध भाग उचलतो. बघूया किती येतात येतात ते दाखवेन तुम्हाला आता. वरती कर बाबा कॅमेरा, वरती कर जरासं.
हा, केला घे.
अरे डांग्या आला, डांग्या झाला, कुर्ली आली वाटतं. ही बघू शकता. अरे पर ग, अरे डांग्याला काय कारण काय भेटला नाही तर अटकलाय, नंतर काढू. अरे डांग्या.
तू वाला गेला.
काहीच मला कधी पडते काही समजत नाही. डोकच्या एक तर सोडता 10 12 बघ उचला तर राहिला आपला. बघ येतील ते एक करायला आपल्याला. नाईटला फर्स्ट टाइम काहीच वरी चालते, म्हणजे वरी चालू तुम्ही फक्त नाईटला फर्स्ट टाइम व्हिडिओ करते. बघू शकता डोक्याला आणि तोंडाला रुमाल मारले, मच्छर लय ना आता मुलं. आली छोटे तरी. डांग्या आली, बघू शकता आलेले कुर्ले वाटतं, कुर्ले आहेत. तर बघू शकता सगळं बघ उचललेलं आहे, लास्ट बघ राहिलाय. उद्या काय येतं का आली बघू शकता, थोडी छोटी आहे, काय हरकत नाही.